सेंट अलायसेस शाळेची विद्यार्थिनी सारिका पटेल हिला शाळेतच असताना अचानकपणे चक्कर आले व त्यानंतर शाळेतील शिक्षक वर्गांनी तिच्या पालकांना बोलवून तिला डॉक्टरांकडे पाठवले. मात्र तिला डॉक्टरांकडे घेऊन गेले असता डॉक्टरने तिला मृत घोषित केलं. यापुढे शहरामध्ये विविध चर्चेला उधाण आलेलं आहे. ही विद्यार्थिनी आजारी असल्याकारणाने मरण पावली की तिच्यावर अभ्यासाचं टेन्शन आणि अभ्यासाचं प्रेशर होतं, अशा विविध प्रकारच्या चर्चा सध्या शहर परिसरामध्ये रंगत आहे. भुसावळ येथील सेंट अलॉयशियस विद्यालयातील इयत्ता 10वीची विद्यार्थिनी सारिका घनश्याम पटेल शाळेत चक्कर आल्याने कोसळली. शिक्षकांनी तात्काळ तिच्या पालकांना बोलवून रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरने तिला मृत घोषित केलं. सारिकाची काही दिवसांपासून तब्येत खराब होती, त्यामुळे ती घरीच होती. मात्र युनिट टेस्ट असल्याने ती शाळेत आलेली होती. तिला चक्कर आल्याने वर्गातच ती कोसळली व बेशुद्ध पडली. रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच सारिकाची प्राणज्योत मालवली. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून जर कदाचित सारिकाला तात्काळ प्रथमोपचार मिळाले असते तर तिचा जीव वाचू शकला असता व पुन्हा अशा घटनेची पुनरावृत्ती होऊ नये याकरिता मोठ्या शाळांमध्ये प्रथमोपचार सुविधा व रुग्णवाहिकेची सुविधा शाळा प्रशासनाने करावी अशी मागणी समाजसेवक राजू आवटे यांनी केली आहे. सारिकाच्या अचानक जाण्याने मात्र पटेल परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
Doctor Deepak Jawale, Bhusawal Yash hospital. मुलीचं नाव सरोज पटेल, सरोज घनश्याम पटेल, भुसावळ येथे राहणारी होती. स्कूलमध्ये 10वीला तिची स्कूलमध्ये होती. ती 10वीचं स्कूल अटेंड करताना अचानक कोसळली आणि तिच्या घरच्यांनी आणि स्कूल टीचरने आणलं. बघता चेक केल्यानंतर लक्षात आलं की ती मृत अवस्थेत आहे.
आज सकाळी आमच्या प्रभागातील पप्पू भैया पटेल यांची मुलगी सेंट लासेस हायस्कूलमध्ये शिकत होती. तिला सकाळी तिथे चक्कर आली असं सांगण्यावरून ती चक्कर येऊन खाली पडली व त्याच्यात तिचा मृत्यू झाला. तर त्याच्या मागचं असं आहे की तिचा इलाज चालू होता. त्यांच्या वडिलांच्या सांगण्यानुसार तिचा काहीतरी टायफॉईडचा इलाज चालू होता व त्याच्यामध्ये आज तिची परीक्षा असल्यामुळे ती सकाळी शाळेत गेली, परंतु त्याच्यात तिचा मृत्यू झाला. म्हणजे अत्यंत दुर्दैवी घटना ही घडलेली आहे. माझी शाळा म्हणजे स्कूल प्रशासनाला अशी विनंती आहे की विद्यार्थ्यांसाठी तिथे एक ॲम्ब्युलन्स सेवा शाळेतर्फे, कारण की मोठी संस्था आहे ही सेंट अलायसेस हायस्कूल, ही मोठी संस्था आहे आणि चांगली शैक्षणिक संस्था आहे. तर शाळेला विनंती आहे की बाबा आपण अशी घटना घडू शकते विद्यार्थ्यांसोबत, तर आपण तातडीचा काहीतरी उपाययोजना करण्याकरता एक तिथे ॲम्ब्युलन्स, एक गाडीची व्यवस्था ठेवावी, जेणेकरून विद्यार्थ्याला त्वरित असं काही घडलं तर आपण त्याला दुसऱ्या दवाखान्यात हलवू शकतो.